Good morning. C N जीसाठी लाईन बघा एकदा. आणि मी थोडासा लेट लॉग इन झालो आहे, पण आता लेट लॉग इन याच्यामुळे झालं की मी let उठलो. आणि टाईम बघा आठ वाजून चोवीस मिनटं. वॉचला चार्जिंग पण नाही केली. <clears throat> नऊच्या आसपास होईल वाटतं लॉग इन आज. भावांनो, पाठीमागे एक मॅडम आहेत, ते ड्रायव्हरशी भांडते. तिने दोनदा दरवाजा जोरात आपटला त्याचा ड्रायव्हरचा. जायचं असतं, मीटिंग्स वगैरे असतात आणि काय काय पण विचार करतो की यार जाता जाता आपण सी एन जी भरू, पण सी एन जीमध्ये जेव्हा भरताना लाईनमध्ये तुम्ही उभे राहता ना, तेव्हा कस्टमरचा टाईम वेस्ट होतो. तर या गोष्टीचा ना थोडासा नीट विचार केला पाहिजे की सी एन जीचा गाडीमध्ये असेल तरच ट्रिप ॲक्सेप्ट करा, आणि आता सी एन जी पहिले भरा, नंतर मग ट्रिप ॲक्सेप्ट करा. तुमचा तर उबरची राईड असेल तर भाई मग त्याचा रेट हे रेटिंग तर डायरेक्ट खाली, एक स्टार रेटिंग दिली तर डायरेक्ट बेकार इम्पॅक्ट पडतो. पण ओव्हरऑल सकाळ सकाळी कटकट नको रे बाबा. सिक्स फिफ्टी फाय गाडीमध्ये टाकून झालं आहे सी एन जी. सहाशे पासष्ट रुपयाचा सी एन जी बसला आहे. आणि ॲप जो चालू केला आहे तो rapido केला आणि ola केले. उबर बायकॉट केल्यामुळे एकाने कमेंट केलेत की उबरच्या रिलेटेड व्हिडिओज बनवू नको. तर मी विचार केला चल ठीक आहे, तसं पण उबरमध्ये खूप रिअर राईड्स होतात आणि खूप कमी रेटमध्ये होतात. सगळ्यात बेकार रेट तर उबरच देते. तर ठीक आहे, आज उबरच्या रिलेटेड इतका कंटेंट नाही बनवणार, आणि बनवला तरी बघू ते पुढचा पुढे काय सीन आहे. आता मी सध्या आहे हायवेला आणि सगळे ॲप आहेत ते मी चालू केलेत. ठीक आहे. rapidoचा रिचार्ज जो आहे तो मी हजार रुपयाचा रिचार्ज केला आहे. त्या हजार रुपयाच्या रिचार्जवरती वीस हजार रुपयाची अर्निंग होते असं आहे. सारखा सारखा रिचार्ज करावा लागतो. मी विचार केला की लम लमसमच करून टाकू. थ्री सिक्स्टी फाय डेज आहेत आपल्याला व्हॅलिडेशन आणि वीस हजार रुपयाची अर्निंग तुम्ही तीनशे पासष्ट दिवसामध्ये कधीही करू शकता. तर rapido खूप चांगला आहे. पंधरा रुपये पर किलोमीटरचा रेट पण देतो, म्हणजे मिनिमम मला तेवढा देतो, मॅक्सिमम तेवीस चोवीस कधी कधी बत्तीस रुपये असा पण देतो, पण ते लोकलमध्ये. लॉंग ट्रिपमध्ये पंधरा ते वीसच्या मध्येच देतो. सो तिथे समोर कामोठ्याचा ब्रिज आहे, त्या साईडला मी उभा राहतो, नाही तर कामोठ्यामध्ये एंटर होतो आणि कामोठ्यामध्ये जसंच एंटर झाल्यावरती ऑफिस साईडची पब्लिक आपल्याला भेट भेटून जाईल. टाईम होतोय आठ वाजून पन्नास मिनटं, एक तास लेट आहे आपण आज. काल तर पंधरा वीस मिनटं लेट होतो, आज तर लिटरली एक तास आपण लेट आहे. तर मग जातो पुढे आणि मग तुम्हाला सांगतो ट्रिप कशी भेटते आपल्याला. पहिली ट्रिप झाली आहे कंप्लीट. कामोठेवरून ग्रँड सेंटर मॉल बेलापूर इथे ड्रॉप होता.
अठरा रुपये पर किलोमीटरचा रेट दिलाय आणि राईड्स तर लागत आहेत, पण खूप कमी रेटने लागत आहेत, तेरा रुपये, चौदा रुपये पर किलोमीटर. माझं असं होतं की मला बी के सी साईडला जायचं होतं, कारण तिकडून गेल्यावरती लोकल लोकल मारून आहे ना एक बऱ्यापैकी अर्निंग होऊ शकते. आणि ते इन्सेंटिव्ह पण अनलॉक झालं आहे, पण ते मला जसा पण टाईम भेटतो ना आणि कस्टमर बोलतात की पाच मिनटं थांब, मी लगेच उतरून आहे ना आपली बॉडी स्ट्रेच करतो, नाही तर हे गुडघे आहेत ना दुखतात. आता ही दीड तासाच्या आसपासची ट्रिप आहे, तर असे पण पाय दुखणारच आहेत. तर विचार केला की बाहेर उत- उतरून जरासं पाय स्ट्रेच करूया. अ, मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स. गाडी मस्त धुतली होती बाहेरून वॉचमॅननी, परत घाण झाली. पाऊस पडला की मग असा लफडा होतोच होतो. ओके, तर सीवूड्सवरून आपल्याला ट्रिप लागली होती टर्मिनल वनची. तर टर्मिनल वनची ट्रिप लागल्यानंतर तीस किलोमीटरचा डिस्टन्स होता टोटल. एक तास पंचवीस मिनटं आपल्याला टाईम लागला आणि ज्या हिसाबाप्रमाणे आपल्याला पैसे भेटलेत ते मी कॅल्क्युलेट करून सांगतो. सतरा रुपये पर किलोमीटरचा रेट भेटलेला आहे. आणि आता मी सध्या आहे बी के सीमध्ये. इथून आपल्या साईडच्या ट्रिप्स लागली तर जायचं, नाहीतर मग वाट बघायची. डिव्हाइस ऑन आहेत, सगळ्या लोकल ट्रिप लागत आहेत. कोपरखैरण्याची ट्रिप लागत होती एक दुसऱ्या ॲपमध्ये, बट ते रेट खूप कमी होता, तर त्या कारणाने मी ॲक्सेप्ट नाही केले. एक कोपरखैरण्याची होती आणि एक तुर्भेची होती, दोन ट्रिप होती. बारा किलोमीटरच्या आसपासचा तो रेट देतोय. आता लागते ठाणे बत्तीस किलोमीटर. नाही जायचं ठाण्याला भाई, जाऊ शकतो पण लय बेकार हे आहे रेट आहे. भावानो, सिच्युएशन जरा असं आहे की माझा टाइम वेस्ट होतोय आणि मला इथून काही ट्रिप लागत नाहीत. मला सगळे अंधेरी ईस्ट, अंधेरी वेस्टच्या ट्रिप लागत आहेत. बांद्रा rapido भाई धडाधड वाजतोय, बट माझ्या साईडची एक चुकून ट्रिप मला भेटतच नाहीये. दोन ते तीन ट्रिप दोन ते तीन ट्रिप होत्या नवी मुंबईच्या, ॲक्सेप्ट केली पण ती आपल्याला भेटली नाही. ही कुठली आहे? डोकं चालत नाहीये माझा की नक्की कुठल्या एरियामध्ये काम करायचं, कुठल्या एरियामध्ये नाही. कारण आता मी आपल्या एरियामध्ये जायचाच विचार करतोय आणि आपल्या एरियामधून आपल्याला काय ट्रिप्स काय लागत नाही. इतके वाजतायत ना हे धडाधड धडाधड.
खूप जास्त वाजतात ट्रिप्स रॅपिडोमध्ये. बी के सीवरून बँड्र्याची ट्रिप लागली होती. चांगल्या फ्लेअर फेअर दिला, ट्वेंटी फाईव्ह किलोमीटरच्या आसपास. त्यानंतर मग आता बँड्र्यावरून घनसोलीची ट्रिप लागली आहे. याचा मी फेअर बघितलाच नाही because मी इतका एक्सायटेड होतो, त्रास करून ट्रिप ॲक्सेप्ट केली. अप्रॉक्सिमेटली असेल अठरा एकोणीस किलोमीटरच्या आसपास रेट. हा रेट रेटची वार्ता करतोय. पाऊस आला यार मध्येच, बिचारी कस्टमर. सो त्यांचं काहीतरी सामान आहे, ते सामान भरतायत डिक्कीमध्ये आणि मग आम्ही निघू. बी के सीमध्ये आहे सध्या आणि फुल लालम लाल आहे. हे बघा, लालम लाल, एवढाच पॅच आहे लालम लाल. पुढे आहे बी एम बी एम बी. घनसोलीमधून करंजाडीची ट्रिप भेटली आहे आपल्या या आपल्या रूटलाच आहे. मी गाडी पहिले बंद करतो, सी एन जी थोडासा संप संपायला चालले ऑलमोस्ट. आता प्रॉब्लेम असा आहे की जी त्यांची जी लोकेशन आहे, घनसोली स्टेशन राईट साईडला सर्व्हिस रोड आहे, लेफ्ट साईडला हायवे. ते लेफ्ट साईडला आहेत आणि लोकेशन टाकली राईट साईडची, म्हणजे सर्व्हिस रोडची, म्हणजे इथून पण गाड्या अशा जातात. आता प्रॉब्लेम असा आहे की मी त्यांना काय बोललो, पर्सनल नंबर द्या, मी माझी लाईव्ह लोकेशन शेअर करतो, तुम्ही तुम्ही तुमचे लाईव्ह लोकेशन शेअर करा, प्रॉब्लेम सॉर्ट आउट होईल. कस्टमर ऐकायलाच तयार नाही. अरे तुझ्या इथे सॅमसंग आहे का, खाऊ गल्ली आहे का? मी बोललो अहो सर असं नाही समजणार, प्लीज तुम्ही तुमची लोकेशन द्या. त्यांनी ऐकलं आणि लोकेशन पाठवली. या कन्व्हर्जेशनमध्ये पंधरा मिनिटं वाया गेली, टाइम गेला खड्ड्यात. सात वाजून पन्नास मिनिटं होत आहेत. फक्त एवढंच आहे की कस्टमरला पण गरज आहे, मला पण गरज आहे, म्हणून ही ट्रिप कंप्लीट होईल. पण ऐका ना यार ड्रायव्हरचा, जसं तो समोरचा तुम्हाला सांगतोय तर त्या गोष्टी ऐकायला काय प्रॉब्लेम आहे? आता मी तिकडे जायला तयार होतो, ते बोलले की थांबा तुम्ही तुझ्या तुमच्या लोकेशनवरती येतो. तर ठीक आहे, या लोकेशनवरती मी थांबतो, मला काय. बस यांची पंचवीस किलोमीटरची काहीतरी ट्रिप आहे, I guess survive झाला पाहिजे. यार मी पण किती मूर्ख माणूस आहे, आपल्याला एक्स्ट्रा चार्ज भेटला असता पंधरा मिनिटं, मी अराईव्हच नाही केला. रॅपिडोमध्ये लागली आहे. त्यांना बर्गर किंग कुठे दिसतंय? बट मला नाही बर्गर किंग वगैरे दिसत काय. दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब, आलो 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 असंच चाललंय. आपली गाडी वन थर्टी सेवन किलोमीटर चालली आहे फक्त. तिचा खर्च जर काढला ना तर अप्रॉक्सिमेटली बऱ्यापैकी तर नाही बोलू शकत, पण ठीकठाक, नाही कमी नाही जास्त, एकदम ठीकठाक अशी अर्निंग झालेली आहे. मी नऊ वाजता लॉग इन केलं होतं है ना, एक तास लेट होतो आणि आता दहा वाजलेत. आणि जवळपास मला आठवतंय, चांगलं आठवतंय, मला मॉर्निंगला पण सकाळी ट्रिप्स लागत नव्हत्या, जास्त लागत होत्या तर अशा ट्रिप लागत होत्या की एकदम कमी रेट आणि मुंबई साईडची ट्रिप लागत होत्या. त्यानंतर बी के सीमध्ये जो होतो तर बी के सीमध्ये पण काय झालं की ट्रिप लागत नव्हत्या. लोकल ट्रिप धडाधड लागत होत्या, म्हणजे एका बोलू शकता तुम्ही पाच ते दहा सेकंदामध्ये ट्रिप लागते, पाच ते दहा सेकंदामध्ये ट्रिप लागते, धडाधड धडाधड लागत होत्या. आणि मला समजत नव्हतं की नक्की कुठली कोणती ट्रिप घ्यायची का कोणती नाही. आता मला बऱ्याच जणांनी सांगितलं आहे, स्मित दादानी पण सांगितलं आहे की अंधेरी वेस्टला जायचं नाही, वेस्टर्न साईडला जायचंच नाही आहे, कारण वेस्टर्न साईडला जाशील तर फसशील. पर ते विक्रोळी एक एरिया माहिती पडला आहे, तिथे संध्याकाळी जायचं नाही, सकाळी गेलं तर ठीक आहे. एक खूप मोठा सिग्नल आहे, त्या सिग्नलमध्ये जर अडकला तर माणूस तर विषय क्लोज. आणि दुसरे पण असे बरेच असे म्हणजे ठिकाण तर आहेत, आपण दादर बिदर साईडला जाऊ शकत शकतो, पण संध्याकाळ झाली तर भाई मुंबई पॅक, त्याला काहीच करू शकत नाही. पण एरिया आणि टायमिंग, आज एक सबस्क्रायबर भेटले, ते आपले व्हिडिओज बघतात, कोल्हापूरचे, त्यांचं नाव विसरलो मी आता, कोल्हापूरचे ते, ते पण न्यू ऑरा घेतली आहे, जी स्मित दादाची जी गाडीचा कलर आहे सेम कलर त्यांचा पण आहे. आणि ते बऱ्यापैकी चांगला धंदा करतायत. तर त्यांनी सांगितलं की मी अशा अशा ठिकाणी राहतो आणि मी अशा अशा ठिकाणीमध्येच फिरत राहतो, लोकल लोकलमध्ये ते धंदा करतात. आणि मला थोडासा असं वाटलं की अरे यार हे करतायत तर मी का करू शकत नाही. मग तोच प्रॉब्लेम आहे की टायमिंग आणि लोकेशन ह्या दोन गोष्टी मॅनेज कराव्या लागतील आणि तेव्हाच मॅनेज होतील जेव्हा मला एरियाच्या बद्दल थोडी माहिती भेटेल. आता काय धंद्यामध्ये उतरले तर असं तर नाही आहे की भाई लगेच शिकलं झालं. या या लोकांनी आता स्मित दादांनी जवळजवळ आठ वर्ष घासले तेव्हा जाऊन त्याचा कुठं चांगला बऱ्यापैकी होतोय. तर मग तेच आहे, शिकायचं, चुका करायच्या, शिकायचं आणि पुढे आपला काय बोलतात त्याला, आगे बढते रहो, असा वाला सीन आहे. तर चला, उद्या आहे रक्षाबंधन, उद्याचं काय कसं काय सीन आहे I don't know. C N G आहे तो ऑलमोस्ट ऑलमोस्ट संपलेलाच आहे, सी एन जी पण संपलं आहे आणि पेट्रोल पण संपलं आहे. तर नंतर आपण टाकू सी एन जी आणि सी एन जी टाकू, पेट्रोल नंतर बघू. पेट्रोलवरती गाडी चालवली पाहिजे, पण मी सध्या सी एन जीवरती जास्त गाडी चालवतोय, या गोष्टीचा पण मला लक्ष ठेव ठेवायला लागेल. तर मग ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये पण मी जास्त काही शूट केलं नाही आहेत. बरेच जण बोलत आहेत की यार पहिल्यासारखे व्हिडिओज नाही आहेत तुझे, असं तसं. अरे भाई दुनियाभरचं टेन्शन आहे, जेव्हा अर्निंग कमी होते आणि जेव्हा ई एम आयचे घशापर्यंत येतात ना तेव्हा सिच्युएशन लई क्रिटिकल होते. पण ठीक आहे, एनिवेज आता आपण करू काहीतरी आणि लवकरच लवकर पहिल्यासारखा कंटेंट बनवण्याचा प्रयत्न करू. बऱ्याच साऱ्या गोष्टी शॉर्टलिस्टेड आहेत, पण वेळे वेळच भेटत नाही, तर त्याच्यामुळे सगळ्या त्या गोष्टी आहेत ना पेंडिंगमध्ये गेल्यात. करू आपण लवकरच काहीतरी. चला, bye bye, good night, take care.